राहतील किंवा मी राहीन, सर्व सहन करून जिद्दीने उभा राहिलोय असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीलाच एक प्रकारे आव्हान दिलंय. सरकार गेल्यावर ते आपापल्या गावी जातील असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस हे नागपूरला जातील असंही म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी थेट आणि अतिशय घणाघाती टीका भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकतर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहीन, माझ्यावरच्या अनेक अन्याय आणि अयोग्य गोष्टींना मी पुरून उरलोय, सहन करून जिद्दीनं उभा राहिलोय असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी आपली खंत, दुःख, राग, संताप व्यक्त केला.
म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, ज्यांना जायचं त्यांना आत्ताच जा. बघू ना. अरे मी तर या तडफेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन. या याने मी मोदीचा शत्रू बनवलं. ते माझ्यासोबत राहतील ते माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. तुम्हाला माहितीये, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये धडकी भरले ती उद्धव ठाकरेची नाही, ती माझं मत आहे जे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल, पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा.
त्यामुळे कायम मी मी करणारे देवेंद्र फडणवीस आणि माझ्यात फरक आहे, माझ्याकरता मीचा अर्थ तुम्ही आहात असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. आणि आज राज्यभरातून आलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वपूर्ण आव्हान दिलंय. सगळं सहन करून मी जिद्दीने उभा राहिलोय आणि इथून पुढच्या काळात एक तर फडणवीस राहतील किंवा मी राहीन असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना खुलं आव्हान दिलंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात 2019 मध्ये निवडणुकांच्या नंतर युतीचं सरकार अस्तित्वात आलं नाही तर महाविकास आघाडीचा एक वेगळा प्रयोग झाला. तेव्हापासून शिवसेना आणि भाजप, ठाकरे आणि फडणवीस यांच्यात टोकाचा संघर्ष आणि स्पर्धा होत राहिली आहे. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल तेव्हा भाजपनं कायम शिवसेनेवर आणि दरवेळेला शिवसेना, उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी सातत्यानं भाजप आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांना सातत्यानं लक्ष्य केलंय. आणि आता तर साधारण महिना दीड महिन्यात निवडणुका येऊ घातली आहेत, त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
आणि हिंमत आहे आपल्याकडे. ज्या सूचना अनिल परब यांनी दिल्या, मतदार यादी हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि करोनाच्या काळामध्ये जे आपण केलं होतं, ज्याचं मग उत्तर प्रदेशमध्ये वगैरे त्यांनी केलं होतं, घर घर दस्तक, म्हणजे घरी जाऊन त्या 10 आकडे नाही मोजायचे, दस्तक म्हणजे टक टक करायचं आणि घराघरात जाऊन विचारायचं की काय तुमच्याकडे कोणी आजारी आहेत का, लक्षणं काय आहेत, काय होतंय का, त्रास होतोय का, उपचार पाहिजेत का, काय उपचार केले. तसं मतदार यादी ही तपासणं आपल्याला अवघड आहे. गटप्रमुख मी म्हणतो ते एवढ्यासाठी पाहिजे, कारण जे काम मी नाही करू शकत, जे काम कदाचित शाखा प्रमुख नाही करू शकणार, कारण आता वॉर्ड प्रचंड वाढलेले आहेत, ते एक गटप्रमुख करू शकतो. आणि परत एकदा सांगेन,
आणि याच संदर्भात आपण अधिक बोलूयात. भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. प्रवीणजी, उद्धव ठाकरे यांनी थेट आव्हान दिलं एक तर मी राजकारणात राहीन नाही तर फडणवीस राजकारणात राहतील, तुमची काय प्रतिक्रिया यावर?
मला वाटतं हे नाक्यावरचं व्यक्तिगत भांडण असतं.
तशा प्रकारचं अपरिपक्व अशा प्रकारचे राजकीय स्टेटमेंट एवढ्याच दृष्टीनं मी या वक्तव्याकडे पाहीन. खरं म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना उद्धवजींना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांभाळलंय, सहकार्य केलंय हे संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहीत आहे आणि तत्कालीन सरकारला माहीत आहे. आणि देवेंद्र फडणवीस राहतील किंवा तुम्ही राहाल हे काय आपलं खानदानी भांडण नाही. आपण राजकीय पक्ष आहोत, राजकीय नेते आहोत, त्या प्रगल्भतेतनं आपण बोलायला पाहिजे. परंतु उद्धव ठाकरेंनी द्वेषाचं, मत्सराचं, कोट्याचं राजकारण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून राजकीय सुसंस्कृतपणा त्या ठिकाणी अपेक्षित नाहीये. आणि तुम्ही मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींच्या बाबतीत आयुक्त पांडेला हाताशी धरून काय कांड केलं होतं हे संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहीत आहे.
पण उद्धव ठाकरे यांनी इतकी टोकाची भाषा का वापरली असेल? त्यांचा असा आरोप आहे की सातत्यानं मला टार्गेट केलं गेलं, देवेंद्र फडणवीस यांनी वैयक्तिकरित्या मला टार्गेट केलं, माझा पक्ष फोडला आणि असे अनेक आरोप त्यांनी केले आहेत.
नाही, मला वाटतं या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं राजकारणच त्या ठिकाणी टोकाच्या टीका करणं आणि मत्सराचं राजकारण त्या ठिकाणी आहे. त्यांनी राजकारणात राजकीय दृष्ट्यानं त्या ठिकाणी कधीच सामना केला नाही. कधी भावनिक बोलायचं, कधी अशा प्रकारच्या टीका करायच्या, हे त्यांचं राजकारण त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यातनंच अशा प्रकारची वक्तव्य त्यांची त्या ठिकाणी येतात. देवेंद्रजी आणि तुम्ही येणारा काळ ठरवेल कोण राहील आणि कोण जाईल ते.
बर, भाजप याला काही वेगळ्या पद्धतीनं उत्तर देणार आहे का? तुमच्या दृष्टीने याला फार काही उत्तर दिलं पाहिजे असं नाही, कारण तुम्ही पहिल्याच उत्तरात आरोप केलात की हे फारच वैयक्तिक स्वरूपातलं केलं जात आहे, आपण राजकारणात आहोत, अशी पद्धत राजकारणात नसते.
काय त्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायची काहीच आवश्यकता नाही. खरं म्हणजे याच्याकडे दुर्लक्ष करणं याच्यासारखा शहाणपणा त्या ठिकाणी नाहीये. आता एखादा अशा प्रकारची बेजबाबदार आणि व्यक्तिगत द्वेषाची जर त्या ठिकाणी वक्तव्य करत असेल तर त्याला तसंच बोलून वाद वाढवण्यापेक्षा आपण सुसंस्कृतपणा दाखवणं केव्हाही चांगलं.
प्रवीणजी, तुम्हाला असं नाही वाटत आगामी निवडणुकांमध्ये, म्हणजे अजून 1.5-2 महिने बाकी आहेत निवडणुकांना, आत्तापासूनच जर का या टोकाची भाषा वापरली जात असेल राजकारणात तर प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये त्याला आणखीन धार येईल?
मला वाटतं बाळासाहेबांनी पण आक्रमक राजकारण केलं, पण अशा प्रकारे व्यक्तिगत द्वेषातना टार्गेट करायचं राजकारण त्यांनी कधीच केलं नाही. त्यांनी खुलेआम दुश्मनी केली, पण ती दुश्मनी राजकीय असायची, वैयक्तिक पुन्हा त्यांचे सलोख्याचे संबंध अगदी पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील त्यांचे असे आपण पाहिलेलं आहे. परंतु उद्धव ठाकरे हे पूर्णपणे त्या ठिकाणी संभ्रमित झालेल्या सध्याच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील किंवा एकंदरच जे प्रमुख राजकीय पुढारी आहेत त्यांना देवेंद्रजींचा प्रचंड प्रमाणावर पोटशूळ आहे. कारण 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एक स्वतःची छाप या महाराष्ट्रात उभारली. आता त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचं सरकार नीट चालवत असताना सामंजस्यपणाची भूमिका समन्वयाची घेऊन सरकार चालवत आहेत, जनतेच्या हिताची कामं करतायत आणि मी या सगळ्याचा मूळ देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरच बोलावं, टीका करावी असा त्यांचा नियोजित अजेंडा आहे.
ठीक आहे प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. आपण पुन्हा एकदा पाहूयात उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना देवेंद्र फडणवीस यांना काय शब्दात आव्हान दिलंय ते.
आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं, तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या. आणि मशालीशी साधर्म्य असणाऱ्या, मग चिमणी असेल आणखीन काही असेल, त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका, ही विनंती आपण त्यांना केलेली आहे. बघू काय होईल, त्याचा पण निकाल एक 60-65 वर्षात लागेल, पण तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे, कारण लोकांच्या मनात राग आहे. अगदी मराठी असो अमराठी असो, अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आले, ख्रिश्चन्स आलेले आहेत, ख्रिश्चन पण आले, मुसलमान पण आलेले आहेत. आणि मी तर जाहीर सभेत, अगदी मला वाटतं चिता कॅम्पची सभा होती, बरोबर ना, त्या सभेमध्ये अभी मुझे क्या पता सामने सब बैठे, हिंदी में किया भाषण. अचानक मला, कारण समोर जी गर्दी होती, तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, घरं दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते, सगळी गर्दी. आणि त्याच्यात मला कळलं की 90% जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची, मुस्लिम समाजाची. मग मी त्यांना सरळ विचारलं, आपको लगता है की मैंने हिंदुत्व छोड़ा? सगळ्यांनी सांगितलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, क्या मेरा हिंदुत्व आपको मंजूर है या नहीं? सगळे म्हणाले हो.
याचं कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे हिंदुत्व हिंदुत्व करतात म्हणजे नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये. त्याच्याबद्दल पुढच्या जाहीर सभांमध्ये मी बोलेन. पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. उघड जा, बघू मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवेन.
त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे आणि थेट खुलं आव्हान दिलंय देवेंद्र फडणवीस यांना. राजकारणात फडणवीस तरी राहतील किंवा मी तरी राहीन असं त्यांनी म्हटलंय. आपलं चिन्ह लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचवा यासह कार्यकर्त्यांना विविध गोष्टींचं मार्गदर्शन करतानाच उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्यांना अजूनही जायचं आहे त्यांनी आत्ताच निघून जा.
आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा, कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण. काही जणांनी मला सांगितलं, उद्धवजी हम तो आपको वोट देना चाहते थे, मराठी लोकांनी सांगितलं, लेकिन हमने गलती से ओवाळणारों को दे दिया. हे थोडं आहे, गोंधळाची परिस्थिती आहे. एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले, ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं, तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या. आणि मशालीशी साधर्म्य असणाऱ्या, मग चिमणी असेल आणखीन काही असेल, त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका, ही विनंती आपण त्यांना केलेली आहे. बघू काय होईल, त्याचा पण निकाल एक 60-65 वर्षात लागेल. पण तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे, कारण लोकांच्या मनात राग आहे. अगदी मराठी असो अमराठी असो, अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आले, ख्रिश्चन्स आलेले आहेत, ख्रिश्चन पण आले, मुसलमान पण आलेले आहेत. आणि मी तर जाहीर सभेत, अगदी मला वाटतं चिता कॅम्पची सभा होती, बरोबर ना, त्या सभेमध्ये अभी मुझे क्या पता सामने सब बैठे, हिंदी में किया भाषण. अचानक मला, कारण समोर जी गर्दी होती, तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, घरं दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते, सगळी गर्दी. आणि त्याच्यात मला कळलं की 90% जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची, मुस्लिम समाजाची. मग मी त्यांना सरळ विचारलं, आपको लगता है की मैंने हिंदुत्व छोड़ा? सगळ्यांनी सांगितलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, क्या मेरा हिंदुत्व आपको मंजूर है या नहीं? सगळे म्हणाले हो.
याचं कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे हिंदुत्व हिंदुत्व करतात म्हणजे नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये. त्याच्याबद्दल पुढच्या जाहीर सभांमध्ये मी बोलेन. पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. उघड जा, बघू मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवेन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, ज्यांना जायचं त्यांना जायचा बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी मोदीच्या सोबत उभा राहिलेलो. जे माझ्या सोबत राहतील ते माझे आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन. मला माहितीये अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये धडकी भरले ती उद्धव ठाकरेची नाही, ती माझं मत आहे जे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल, पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा.
भाजपचे नेते आणि आमदार प्रसाद लाड आपल्यासोबत जोडले गेलेत फोनवरनं. प्रसादजी, तुमची काय प्रतिक्रिया यावर? तुम्ही उद्धव ठाकरेंचे हे भाषण ऐकलंय, त्यांनी थेट असं म्हटलंय की एकतर मी राहीन राजकारणात किंवा उद्धव ठाकरे राहतील.
नाही, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की मी राहीन किंवा देवेंद्र फडणवीस राहतील. माझं म्हणणं आहे की त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारतो. आम्ही अशा आव्हानाला घाबरत नाही, अशा आव्हानाला भीक घालत नाही. ज्या पद्धतीमध्ये त्यांचं मानसिक संतुलन बिघडून त्यांनी ही जी भाषा वापरली आहे ही भाषा त्यांना शोभत नाही. ज्या पद्धतीतलं महापालिकेचा मलिदा त्यांचा खाण्याचा बंद झाला, महापालिकेतली दुकानदारी त्यांची बंद झाली, हातातला सत्ता गेला, पक्ष गेला, लोक गेली, आमदार गेले, खासदार गेले, त्यानंतर कार्यकर्त्यांना मानसिक संतुलन ठीक ठेवण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी केलेलं हे वक्तव्य आहे. परंतु भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस एवढे हलके नाहीत की उद्धव ठाकरे त्यांना सांगतील की मी राहीन आणि तू राहशील. माझं माननीय उद्धवजींना आव्हान आहे की ते ज्या भाषेत आव्हान करतात ते आव्हान आम्ही स्वीकारायला तयार आहे. दूध का दूध पाणी का पाणी या येणाऱ्या निवडणुकीत आम्ही देखील पाहून घेऊ आणि बघून घेऊ.
प्रसादजी, धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.